नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, वेतनात 108% वाढ, अर्थसंकल्पात मोठी घोषणा होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे आणि त्याच्या शिफारशी 1 जानेवारी 2026 पासून लागू केल्या जातील. मात्र केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन किती वाढेल याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. 1 फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात या संदर्भात स्पष्टता मिळण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग. केंद्र सरकारने फेब्रुवारी 2014 मध्ये सातवा वेतन आयोग स्थापन केला होता, ज्याच्या शिफारशी 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या होत्या. त्याचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2025 रोजी संपेल. त्यामुळे आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. याचा फायदा 49 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना मिळेल. पगार आणि पेन्शन किती वाढेल? मीडिया रिपोर्ट्सनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार आठव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतनात 108% पर्यंत वाढ करू शकते. मात्र सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. फिटमेंट फॅक्टर 1.92 ते 2.8 दरम्यान असू शकतो. जर तो 2.8 वर निश्चित झाला तर किमान मूळ वेतन 18,000 ते 37,440 रुपये आणि पेन्शन 9,000 ते 18,720 रुपये असू शकते. जर फिटमेंट फॅक्टर 2.86 पर्यंत वाढवला गेला तर किमान पगार 18,000 वरून 51,480 रुपये आणि पेन्शन 9,000 वरून 25,740 रुपये वाढू शकते. मात्र हा वाढीचा दर मिळण्याची शक्यता कमी आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर 2.57 होता, ज्यामुळे किमान वेतन 7,000 वरून 18,000 रुपये झाले होते. माजी अर्थ सचिवांचे मत. भारताचे माजी अर्थसचिव सुभाषचंद्र गर्ग यांच्या मते फिटमेंट फॅक्टर ठरवताना 1 जानेवारी 2026 पर्यंतचे मूळ वेतन आणि महागाई भत्ता विचारात घेतला जाईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% आहे. 2025 पर्यंत तो 60% पर्यंत वाढवण्याचा अंदाज आहे. सहसा वेतन आयोग 15 ते 30% वाढीची शिफारस करतो. धन्यवाद.